साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरासह तालुक्यातील सावखेडे, कुसमाडी, कुसूर, नगरसूल गावामध्ये पावसाने हजेरी लावली असून आलेल्या पावसामुळे उकड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. पावसाच्या आगमनाने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत असले तरी देखील मोठ्या पावसाची प्रतीक्षा बळीराजा करीत आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.